छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करत आपण आज जयंतीच्या दिनानिमित्त महाराष्ट्राचं राज्यगीताचा शुभारंभ करतोय.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्मरण करत या ठिकाणी उपस्थित सर्व शिवभक्तांना धन्यवाद देत मी आपल्या सर्वांना सर्वप्रथम शिवजयंतीच्या शुभकामना देतो व आजचा दिवस हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा पर्व नव्हे तर साडेतीनशेवा राज्याभिषेकाचा पर्वावर महाराष्ट्राच्या प्रत्येक जनाजनाच्या मनामनात जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करत रयतेचं राज्य आणण्याचा संकल्पाचा दिवस आहे.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.